नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत इचलकरंजी न्यूज टाइम मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अखेर ठरलं, इचलकरंजी प्रभाग क्रमांक 3 मधून दिलीप छगन जाधव निवडणूक रिंगणात. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजले असून लवकरच आरक्षण जाहीर होणार आहे. या पार्श्वभूमीवर इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 3 मधून महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी दिलीप छगन जाधव हे निवडणूक रिंगणात उतरणार आहेत. दिलीप जाधव यांच्या उमेदवारीची चर्चा सध्या प्रभागात जोरदार रंगली असून नागरिकांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. दिलीप जाधव हे सामाजिक कार्यकर्ते असून त्यांनी प्रभाग क्रमांक 3 मधील नागरिकांच्या अडचणी तातडीने मार्गी लावण्यात त्यांनी सातत्य दाखवले आहे. दिलीप जाधव यांनी सदैव विकासाला प्राधान्य देत लोकसंपर्क आणि समन्वय यावर भर दिला आहे. सध्या ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना इचलकरंजी शहर उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळत आहेत. तसेच ते मनसे दिव्यांग सेना जिल्हा उपाध्यक्ष म्हणूनही उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यांनी दिव्यांगांकरता शासन दरबारी अनेक समस्या मांडून त्या मार्गी लावल्या आहेत. त्याचबरोबर पक्ष संघटन बळकट करण्याबरोबरच युवकांमध्ये राजकीय जागृती घडवून आणण्याचे कार्य त्यांनी केले आहे. त्यांच्या संघटन शक्तीमुळे आणि वरिष्ठ नेत्यांशी असलेल्या थेट संपर्कामुळे प्रभागातील प्रलंबित विकास कामांना गती मिळेल असा नागरिकांचा विश्वास आहे. प्रभाग क्रमांक 3 मध्ये रस्ते, पाणी पुरवठा, जलनिकासी, आरोग्य आणि स्वच्छता या मूलभूत गरजांबरोबरच सामाजिक उपक्रमांनाही दिलीप जाधव प्राधान्य देणार असल्याचे त्यांच्या निकटवर्तीयांकडून सांगण्यात आले. दिलीप जाधव यांचा स्नेही स्वभाव, जनसंपर्क आणि तळागाळातील कार्यकर्त्यांशी असलेले संवाद हे त्यांचे मोठे बळ मानले जात आहे. निवडणूक रिंगणात नागरिकांमध्ये प्रभागाचा विकासमुखी चेहरा म्हणून त्यांची ओळख अधिक दृढ होत आहे. अनेक स्थानिक नागरिकांनी त्यांच्या उमेदवारीला खुला पाठिंबा दर्शविला असून आगामी निवडणुकीत प्रभाग 3 मध्ये उत्साही वातावरण निर्माण झाले आहे.